सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. Rajeshahi Tradingमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्यानं निफ्टीचं पोस्ट मार्केट ॲनालिसिस तर करणारच आहोत, पण हे पोस्ट मार्केट ॲनालिसिस करत असताना ऑप्शन चेनच्या सहाय्यानं ट्रेडिंग कशी करावी, एंट्री कुठं करावी, एक्झिट कुठं करावा, ट्रेड घेतल्यानंतर आपली सायकॉलॉजी या ठिकाणी कशी असली पाहिजे, या सर्व गोष्टीची चर्चा आपण या पोस्ट मार्केट ॲनालिसिसमध्ये करणार आहोत. आणि हे पोस्ट मार्केट ॲनालिसिस म्हणजे फक्त आजच्या दिवसासाठी मर्यादित नसून असे सिनारिओ भविष्यामध्ये वारंवार रिपीट होत असतात. म्हणून असे सिनॅरिओ मार्केटमध्ये जेव्हा भविष्यामध्ये येतील तेव्हा तुम्हाला याचा डेफिनेटली चांगल्या पद्धतीनं फायदा होणारच आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. हॅलो राहुल सर, ठीक आहे. मग आपण या ठिकाणी बरं मला एक गोष्ट सांगा की ज्याला ऑप्शन चेनच माहीत नाही अशी किती लोकं आहेत जे तुम्ही सध्या लाईव्ह पाहतात? ठीक आहे, ऑप्शन चेन माहीत नाही अशी किती लोकं आहेत सांगा. ऑप्शन चेनच माहिती नाही असे किती लोकं आहेत? किती लोक आहेत असे ऑप्शन चेन माहीतच नाही असे? चला ठीक आहे.
सुरुवात करू आजच्या पोस्ट मार्केट ॲनालिसिसला. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी संबंधित अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील. मोरे सर नमस्कार. चला ठीक आहे, मग आपण सुरू करूया ॲनालिसिसला. सुरुवात करायची आपणाला हिस्टॉरिकल डेटापासून. मोरे सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर, ट्रेडिंग कशी केली पाहिजे, म्हणजे कॉल ऑप्शन कुठं बाय केला पाहिजे, पुट ऑप्शन कुठं बाय केला पाहिजे, ठीक आहे, या याची चर्चा आपण इथं करणार आहोत. सुरुवात करू हिस्टॉरिकल डेटापासून. बघा किती वाजून किती मिनिट झालेले आहेत. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, नऊ वाजून पंधरा मिनिट. ठीक आहे, हिस्टॉरिकल डेटा आपण पाहतोय सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाचा, म्हणजे मार्केट जेव्हा ओपन होतं तेव्हाचा आपण हा डेटा सध्या पाहतोय. मग इथे सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्स चोवीस हजार आठशे या स्ट्राईक प्राईसवर आहे. Okay, resistance weak towards top आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. Okay Kiran sir hello. Resistance weak towards top, support strong आहे. Chart of accuracy one point झिरोमधील सिनॅरिओनुसार या ठिकाणी आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो. परंतु कुठून कॉल ऑप्शन आपण बाय करू शकतो? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार सातशे बहात्तर. सकाळी आज आपण लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये लाईव्ह मार्केटमध्ये या ट्रेंड लाईन इथं प्लॉट केल्या होत्या. ठीक आहे, पण त्यानंतर सिनॅरिओ बदलले. ठीक आहे, तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हिस्टॉरिकल डेटा बघा, resistance weak towards top, support strong, नऊ वाजून सोळा मिनिट रेजिस्टन्स स्ट्रॉंग. जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो आता स्ट्रॉंग झाला. मग आपली डेफिनेशन, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एकाच स्ट्राईक प्राईसला असतात तेव्हा मार्केटची रेंज you R plus वनपासून ई ओ एस मायनस वनपर्यंत असते, बरोबर ना? Tanmayji hello sir, hello. Okay, strong support आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राईसला असतात तेव्हा मार्केटची रेंज ई ओ एस मायनस वनपासून यू आर प्लस वनपर्यंत असते as per rules. Okay, E O S minus वनची value चोवीस हजार सातशे अकरा, चोवीस हजार सातशे अकरा ई ओ एस मायनस वनची ही व्हॅल्यू. त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू चोवीस हजार सातशे बहात्तर. हे ई ओ एस म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, ई ओ एस मायनस one म्हणजे extension of support minus one. Okay, जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता तो आता कसा झालेला आहे? स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की मार्केट आहे तिथून बेरिश. ठीक आहे, आहे तिथून बेरिश. आता आपण पाच मिनिटाच्या टाईम फ्रेममधला हा चार्ट पाहतो. ही पहिली कॅन्डल आहे. एक मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जर आपण याला केलं तर लक्षात येईल की या ठिकाणी पहिल्याच कॅन्डलमध्ये नऊ वाजून सोळा मिनिटालाच you R plus वनपासून मार्केट या ठिकाणी खाली आलं. त्यानंतर एक डायव्हर्जन घेऊन परत एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सपासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, ओके, चला पुढं पाहूयात. आता या ठिकाणी करायचे काय, जो रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला आहे, म्हणजे अगोदर कसा होता, वीक टुवर्ड्स टॉप होता, आता रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला आहे म्हणजे आपण इथं पुट ऑप्शन बाय करू शकतो. कुठून पुट ऑप्शन बाय करू शकतो आपण? आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून, ज्याची व्हॅल्यू चोवीस हजार आठशे नऊ आता दाखवत आहे. लाईव्ह मार्केटमध्ये याची व्हॅल्यू होती चोवीस हजार आठशे चौदा, म्हणजे या ठिकाणी ओके चोवीस हजार आठशे चौदा पंधरा ही व्हॅल्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची येत होती लाईव्ह मार्केटमध्ये. मग मोरे सर पहा, आता लक्ष देऊन पहा, परत काय झालं, नऊ वाजून सतरा minute strong support strong resistance एका स्ट्राईक प्राईसला, जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की या मार्केटमध्ये बेरिश प्रेशर क्रिएट केलं जात आहे. Market already extension of resistance plus वनवरूनच आलेलं आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला. मग या एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून जसं रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तसं मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला इथं येणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. ओके, येणार त्याच्यामध्ये no doubt. V R sir म्हणतायत काही समजत नाही राव. व्ही आर सर, जर तुम्हाला ऑप्शन चेन सिरियसली समजून घ्यायचं असेल तर या चॅनलवर अगदी सुरुवातीपासूनचे सर्व व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला dot to dot option chain समजेल. नुसतं समजणार नाही तर डॉट टू डॉट मार्केट कुठून कुठंपर्यंत जाणार, का जाणार, याचं प्रॉपर कारण काय, रिझन काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजणार. ऑप्शन चेन एक आणि दोन दिवसामध्ये समजणार नाही, एक आणि दोन दिवसामध्ये समजण्याचा तो विषय नाही. कमीत कमी तुम्हाला ऑप्शन चेनला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी म्हणजे जास्तीत जास्त जर ऑप्शन चेनला तुम्हाला एकदम डीपमध्ये समजून घ्यायचं असेल तर कमीत कमी तुम्हाला सहा महिने ते एक वर्ष वेळ द्यावा लागेल. तर लक्षात ठेवा, तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंतचे. चला, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला, ठीक आहे. मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सपासून मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. ओके, बघा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू चोवीस हजार आठशे चौदा आहे. एक मिनिट थांबा, एकच मिनिट.
चला मग ठीक आहे. आता स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसवर आहे, पण रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता, लक्षात ठेवा. डब्ल्यू टी टी असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला आहे म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून मार्केट या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येणार, म्हणून आपण तिथं पुट ऑप्शन बाय करू शकतो, त्याच्यामध्ये नो डाऊट. बघा टाईम पहा, नऊ वाजून वीस मिनिट. ओके, नऊ वाजून वीस मिनिट, नऊ वाजून वीस मिनिटाची कॅन्डल कोणती कॅन्डल आहे या ठिकाणी, हे इथे हे नऊ वाजून वीस मिनिटाची कॅन्डल, म्हणजे या कॅन्डलमध्ये आपल्याला पुट ऑप्शन बाय करायचं आहे. एंट्री आपल्याला करायचे चोवीस हजार आठशे चौदाला. एंट्री चोवीस हजार आठशे चौदाला आपण केल्यानंतर आपलं टार्गेट काय असेल, आपलं टार्गेट असेल एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची जी काही कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू ती बघा डॉट टू डॉट चोवीस हजार सातशे बहात्तरला या ठिकाणी मार्केटनी हिट केलेला आहे, निफ्टीने हिट केलेला आहे. ठीक आहे, आता एंट्री लक्षात आली, टार्गेट लक्षात आलं, पण स्टॉप लॉस काय असला पाहिजे. ऑप्शन ट्रेडिंग करत असताना सर्वात महत्त्वाचं काय आहे तर स्टॉप लॉस. आता स्टॉप लॉस या ठिकाणी बघा, तुम्ही काय करता जनरली मार्केट म्हणजे प्राईस ॲक्शनच्या बेसवर तुम्ही स्टॉप लॉस या ठिकाणी लावता. कसा लावता की या कॅन्डलमध्ये मी एंट्री करतोय, ओके, तर या कॅन्डलचा हाय हा स्टॉप लॉस असला पाहिजे. बिलकुल नाही, तसं बिलकुल चालणार नाही. ऑप्शन चेनच्या सहाय्यानं तुम्ही जर ट्रेडिंग करत असाल तर ऑप्शन चेनलाच तुम्हाला फॉलो करायचं. ऑप्शन चेनमध्ये कॅन्डलस्टिक पॅटर्न बिलकुल या ठिकाणी मिक्स करायचं नाही, ठीक आहे, बिलकुल करायचं नाही. जर ऑप्शन चेनवर तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल, डॉट टू डॉट रिव्हर्सल्स तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर डॉट टू डॉट मार्केट त्या पद्धतीनं चालणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. आता या ठिकाणी आपल्याला स्टॉप लॉस लावायचे. बघा तुम्ही पुट ऑप्शन बाय करताय, कोणत्या डायव्हर्जनवरून एंट्री करताय, चोवीस हजार आठशे, ओके, चोवीस हजार आठशेच्या वरची स्ट्राईक प्राईस कोणती आहे? चोवीस हजार आठशे पन्नास. मग या चोवीस हजार आठशे पन्नासमध्ये तीन प्लस करायचे म्हणजे चोवीस हजार आठशे त्रेपन्न. ठीक आहे, चोवीस हजार आठशे त्रेपन्नला एंट्री असेल आणि आपला टार्गेट असेल चोवीस हजार सातशे बहात्तर. सिम्पल, हे टार्गेट तर कॅल्क्युलेट होऊन येते. ठीक आहे, स्टॉपलॉससुद्धा कॅल्क्युलेट होऊन येतो, पण याची समज बऱ्याच लोकांना नसते. ठीक आहे, आता इथं तुम्ही शॉर्ट करतात, कुठं शॉर्ट करतात? इथं या ठिकाणी. ओके, पाहूयात, हे आपलं टार्गेट आहे, त्रेचाळीस पॉईंटचं टार्गेट आहे आणि स्टॉपलॉस चोवीस हजार आठशे त्रेपन्नला असणार आहे. आठशे त्रेपन्न म्हणजे या ठिकाणी हे इथं. ओके, आता risk reward ratio one is to one point one two, हे रिस्क रिवॉर्ड रेशिओ. ठीक आहे, रिस्क रिवॉर्ड रेशिओ हे पहा, इथं तुम्ही एंट्री करत आहात या कॅन्डलमध्ये, तर स्टॉप लॉस तुमचा असणार आहे इथे. ओके, हा स्टॉप लॉस हा स्टॉप लॉस असणार आहे. बिलकुल स्टॉप लॉस इथं हिट होण्याचं काहीच कारण नाही. हां, डेफिनेटली होते काय प्रॅक्टिकली मार्केटमध्ये, जेव्हा आपण इथे एंट्री करतो, ठीक आहे, एंट्री जेव्हा आपण करतो मार्केट थोडंसं दहा पंधरा पॉईंट खालीवर होतं. ठीक आहे, मग इथं आपण धीराधीर होतो. ठीक आहे ना, इथे एंट्री आहे आपली, या ठिकाणी एंट्री आहे, मग थोडंसं अपोजमध्ये गेले की आपण धीराधीर होतो आणि हे धीराधीर होऊन आपण भीतीपोटी आपली पोझिशन एक्झिट करतो, कारण आपल्यामध्ये नसतो तेवढा संयम, आपल्यामध्ये नसतो संयम आणि आपल्यामध्ये संयम नसल्यामुळं आपण विनाकारण लॉसेस या ठिकाणी बुक करत असतो. ठीक आहे, म्हणून L T P कॅल्क्युलेटरवर ट्रेडिंग करत असताना, ऑप्शन चेनच्या साहाय्याने ट्रेडिंग करत असताना आपणाला कोणते रूल्स फॉलो करायचे आहेत, तर सर्वात महत्त्वाचा रूल आहे हे सिनॅरिओज. हे सिनॅरिओज ऑप्शन चेनचे सर्व सिनॅरिओज जर तुम्हाला एकदा समजले, definitely market dot to dot तुम्हाला लक्षात येणार आहे, त्याच्यामध्ये नो डाऊट. व्हिडिओ आवडत असेल, या स्ट्रीमिंगचा फायदा होत असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. लाईक करण्यासाठी तुम्हाला पैसे नाही लागणार. सूरजजी बोला सर. ठीक आहे, बरं, ज्यांना व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. चला आता मग पुढे चर्चा करूयात. स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स झालं, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता, आपणाला या ठिकाणी एंट्री दिलं एक जबरदस्त एंट्री एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची ही एंट्री आणि डॉट टू डॉट इथे या ठिकाणी आपल्याला त्रेचाळीस पॉईंटचं टार्गेट निफ्टीमध्ये मिळालं. ओके, चला न्यू मेंबरचं स्वागत आहे चॅनलवर. ठीक आहे, व्हॉट्सअप चॅनलला पण जॉईन व्हा. चला पुढं पाहूयात आता.
मार्केट जेव्हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला इथं आलेलं आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी इथून डायव्हर्ट झालेलं आहे, डॉट टू डॉट डायव्हर्ट झालेलं आहे. ठीक आहे, इथून इथंपर्यंत. पण हा जो ट्रेड होता एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरूनचा, हा ट्रेड रिस्की ट्रेड होता, लक्षात ठेवा. हा ट्रेड रिस्की होता. का रिस्की होता? कारण रेजिस्टन्स, जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता तो स्ट्रॉंग झाला. ठीक आहे, त्या कारणामुळं हा डायव्हर्जन्सचा, इथल्या डायव्हर्जन्सचा म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा ट्रेड हा रिस्की होता. ठीक आहे, आता ह्याच्या पलीकडे ॲनालिसिस काही करण्यासारखं आहे का? करायची आवश्यकता आहे का? आहे का? नवीन मेंबर्सनी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंतचे व्हिडिओ पाहायचे, तेही स्किप न करता. एकदा नाही समजलं दहा वेळेस पहा. ओके, एकदा नाही समजलं तर दहा वेळेस पहा, पण पहा, हळूहळू तुम्हाला याची समज येईल जर याच्यामध्ये सिरियसली करिअर करायचं असेल तर. ओके, चला ठीक आहे, पुढं पाहूयात. नऊ वाजून चाळीस मिनिटाचा डेटा पाहूयात. नऊ वाजून चाळीस मिनिटाला सेम सिच्युएशन. ओके, नऊ वाजून पन्नास मिनिटाचा डेटा पाहूयात. नऊ पन्नासला काय आहे? नऊ पन्नासला सेम ती सिच्युएशन आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून मार्केट वर गेलेलं आहे. सूरजजी सूरजजी म्हणतात की सर तुम्ही व्हॉट्सअपवर कॉलपुट देता का? बिलकुल देत नाही, बिलकुल देत नाही. व्हॉट्सअपवर कॉलपुट द्यायचं असतं तर या ठिकाणी एवढा वेळ मी इथं तुम्हाला शिकवण्यात घातला नसता. ठीक आहे, कुठलीही ट्रेड कॉलपुट व्हॉट्सअप चॅनलला तुम्हाला मिळणार नाहीत. व्हॉट्सअप चॅनलला फक्त यूट्यूबशी संबंधित अपडेट तुम्हाला मिळतील आणि मार्केटशी संबंधित अपडेट मिळतील. ठीक आहे, परंतु कॉल आणि पुट हे बिलकुल मिळणार नाही. कुठल्याही ट्रेडचं रिकमेंडेशन तुम्हाला मिळणार नाही, ते कधीही मिळणार नाही, त्याची अपेक्षाही ठेवू नका. ज्यांना आलं लक्षात कॉलपुट पाहिजे असेल तर लॉट ऑफ टेलिग्राम चॅनल आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता दुसऱ्यांचे. ओके, चला, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केट इथं गेलेलं आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला किती वाजता गेलेलं आहे? नऊ वाजून पंचावन्न मिनिटाला. ओके, नऊ वाजून पंचावन्न मिनिटाला गेले, तिथून परत डायव्हर्ट झालं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून आणि त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स ब्रेक होऊन market extension of resistance plus one U R plus वनपर्यंत त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यानंतर कन्सॉलिडेट झालेलं आहे, त्यानंतर कन्सॉलिडेट झालेलं आहे. ठीक आहे, चला पुढं पाहूयात किती वाजता या ठिकाणी डेटा डेटा पाहूयात आपण. नऊ पंचावन्न हा झाला. ठीक आहे, त्यानंतर दहा पंचवीस, Strong support strong resistance एका स्ट्राईक प्राईसला, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केट सेकंड टाईम हिट करते डायव्हर्जन घेऊन. सेकंड टाईम रिस्की. बघा का रिस्की, जेव्हा रेजिस्टन्स बघा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता ना, डब्ल्यू टी टीचा रेजिस्टन्स जेव्हा स्ट्रॉंग झाला, market dot to dot extension of रेजिस्टन्सपासून extension of सपोर्टला आलं. First time okay, first time safe. Second time या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला गेलं, ठीक आहे. तिथूनही म्हणजे सेकंड टाईम थोडंसं रिस्की असतं, म्हणजे नंबर ऑफ हिटिंग्स जेवढे जास्त वाढत जातील ऑब्व्हियसली तेवढी रिस्क या ठिकाणी वाढत जाणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की स्ट्रॉंग सपोर्ट स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राईसला असतात तेव्हा डेफिनेटली मार्केटची range E O R plus वनपासून ई ओ एस मायनस वनपर्यंत असते. परागजी काय म्हणतात, नमस्कार सर, मी वर्धाला असतो, L T P L T P N आहे. नमस्कार परागजी, नमस्कार, तुमचं स्वागत आहे चॅनलवर. ओके, मग या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला सेकंड टाईम आल्यानंतर More sir put option buy करणं रिस्की आहे. आलं लक्षात? पुट ऑप्शन बाय करणं रिस्की. सेकंड टाईम हिट करते, नंबर ऑफ हिटिंग जेवढं जास्त वाढत जातील तेवढं जास्त या ठिकाणी आपली रिस्क वाढत जाणार आहे, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. सेकंड टाईम आले मार्केट, ठीक आहे. जेव्हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता, मार्केटने या ठिकाणी डायव्हर्जन घेऊन एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आलेलं आहे निफ्टी. ओके, त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला सेकंड टाईम हिट केलं एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून, इथून एक डायव्हर्जन आणि त्यानंतर extension of resistance plus one. आता इथंपर्यंत काय गेलं हे समजलं का सर्वांना? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि त्यानंतर कन्सॉलिडेशन. कन्सॉलिडेशन बघूयात आपण. असं विशिष्ट काही झालेलं नाही, विशेष काही झालेलं नाही, विशेष काही प्रयत्न मार्केटनं केलेलं दिसत नाही, ठीक आहे ना. विशेष प्रयत्न का केलेलं दिसत नाही ते पण आपण इथं शोधूयात. अकरा पंचवीसचा डेटा पाहूयात. अकरा पंचवीस बघा, स्ट्रॉंग सपोर्ट स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला. त्यानंतर बारा पंचवीस पाहूयात. बारा पंचवीस स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला. आता एक पंचवीसचा डेटा पाहूयात. हा डेटा आहे, लक्षात ठेवा, कॅल्क्युलेटेड बाजार आहे, तुक्का आणि गॅम्बलिंग नाही. आलं लक्षात? कॅल्क्युलेटेड बाजार बघा, स्ट्रॉंग सपोर्ट स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राईसला.